नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आई गावदेवी मातेचा नडगाव येथील पालखी सोहळा संपन्न. भक्तांच्या हाकेला धावणारी व नवसाला पावणारी तसेच भक्तांवर आलेले संकट दूर करणारी आई गावदेवी माता नडगाव पालखी सोहळा निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन ग्रामस्थ मंडळ नडगाव यांच्या वतीने गावदेवी मंदिरात करण्यात आले होते. सकाळी आई गावदेवी मातेचा अभिषेक सोहळा पार पडला, त्यानंतर होम हवन करण्यात आले व संध्याकाळी पालखी सोहळ्यास सुरुवात गावदेवीच्या मातेच्या मंदिरापासून करण्यात आली. संपूर्ण पालखी सोहळा नडगाव गावातून काढण्यात आला. प्रत्येक घराजवळ पालखीची पूजा आरती करत होते. पालखीत मोठ्या संख्येने सर्व ग्रामस्थ सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत पालखी संपूर्ण भागात फिरवण्यात आली. पालखी सोहळा संपल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच डबरबारी भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी ग्रामस्थ मंडळ नडगाव यांनी मोलाचे सहकार्य केले. आनंदमय वातावरणात पालखी सोहळा पार पडला. गावदेवी मातेचे पुजारी दुंदाराम लोणे यांनी सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी गावदेवी मातेचा उत्सव पालखीचा आहे. सर्व भाविक भक्तांना माझी नम्रतेची शुभेच्छा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.